हा, मी ज्योती कुलकर्णी. मी संभाजीनगरचे छोटी व्यावसायिक आहे आणि देवाभाऊच्या वाढदिवसानिमित्त आज माधुरीताई आणि विजयाताई यांनी जे प्रदर्शन भरवलं, याला आम्हाला खूप आनंद झाला याचा की आम्ही बनवलेल्या वस्तूचं प्रदर्शन केल्यामुळं आम्हाला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे आणि ह्यामुळे आम्ही माधुरीताईंचं आणि विजयाताईंचं खूप खूप म्हणजे आम्ही त्यांचं धन्यवाद करतो, कारण की आम्हाला जे देवाभाऊंनी सुरू केलेल्या 1500 रुपयाचा जो लाभ आम्ही स्वतः हे घरगुती उत्पादन करून आज आम्ही एवढा मोठं हे म्हणजे व्यवसाय चालू केलेला आहे. तर आम्ही खरोखर देवेंद्र साहेबांचे धन्यवाद मानतो की त्यांनी आम्हाला ही संधी दिली आणि माधुरीताईंचे आणि विजयाताईंचे पण खूप खूप धन्यवाद.
म्हणजे ऍक्च्युली आम्हाला आधीपासून म्हणजे प्रोडक्ट येत होते, पण बाहेर कसं पडायचं हे लक्षात येत नव्हतं किंवा पैसा उपलब्ध होत नव्हता. तर मग लाडक्या बहिणीची योजना जी आहे त्यातून जे आम्हाला पैसे येत गेले, मग तेच आम्ही हळूहळू याच्यात गुंतवत गेलो आणि मग आता हा आमचा मोठ्या प्रमाणात व्यवसाय सुरू झाला.
मला सांगा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जी काही लाडकी बहीण योजना आहे, आता महिलांना जे काही 1500 रुपये, काय अपेक्षा आहे की तुम्हाला आणखी त्यांनी सांगितलं की 2100 रुपये आम्ही वाढ करू, त्यानंतरही देखील फायदा होणार आहे तुम्हाला?
होईलच, नक्कीच होईल.
आणखी काय इच्छा आहे तुमची की ह्या प्रोडक्ट कुठपर्यंत पोहोचवायची तुमची?
म्हणजे आम्हाला हे फार मोठ्या प्रमाणात मार्केटला आणायचंय, म्हणजे आमचा स्वतःचा ब्रँड असा तयार करायचा आहे आम्हाला याच्यामध्ये, त्याच्यासाठी आम्हाला प्रेरणा आहे.
काय नाव तुमचं?
माझं वंदना देशमुख आणि माझी बहीण अर्चना झालटे आणि आमच्या गृहोद्योगाचं नाव आहे आदिशक्ती गृह.
आजचं जे प्रदर्शन आहे ते देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त हे प्रदर्शन भरवलेलं आहे. तर त्यानिमित्तानं आमचे सगळ्या लेडीज जे आहेत त्यांच्या बचत गटातर्फे आणि ब्राह्मण मंच च्या अध्यक्षा विजयाताई आणि माधुरीताई अदवंत या दोघींच्या सहकार्यामुळे हे प्रदर्शन भरवलेलं आहे.
मला सांगा, देवेंद्र फडणवीस यांनी जी काही मुख्यमंत्री यांनी जी योजना आणली, लाडकी बहीण योजना, त्यापासून काय फायदा होतो तुम्हाला?
हो, लाडकी बहीण योजना ही मुख्यमंत्र्यांनी जी योजना दिलेली आहे, त्या योजनेमधून बऱ्याचशा महिलांनी जे पैसे जमा करून त्याच्यातून छोटे छोटे आपले उत्पादन, घरगुती उत्पादन तयार केले आणि त्याच्यातून की विजयाताई आणि माधुरीताई यांच्या हस्ते जे लोकांपर्यंत पोहोचवले, हे त्याच्यामध्ये त्यांचं जास्तीत जास्त सहकार्य झालं आणि त्याच्यातून खरेदी होऊन एक त्यांना घरगुती अजून एक डबल बिझनेस मिळाला त्यांना. माझं नाव सारिका विकास पाठक आणि हे
हे जे प्रदर्शन माधुरीताईंनी आणि विजयताईंनी जे भरवलेलं आहे, आम्ही सगळं महिलांच्या बचत गटाच्या मधून थोडंसं त्यांच्या माध्यमातून आम्हाला दोन चार रुपयाचे जे काय उत्पन्न होणार आहे त्याच्यासाठी त्यांनी भरवलेले आहे. आणि आम्ही खरोखरच या प्रदर्शनामधून आम्हाला भरपूर लाभ झालेला आहे, भरपूर प्रतिसाद पण मिळालेला आहे. आणि विशेष म्हणजे सगळ्या महिलांना इतका आनंद झालेला आहे की प्रत्येकाचं काही ना काही घरगुती बनवलेलं प्रोडक्ट सुद्धा बायकांनी खूप म्हणजे घरच्यांनी सगळ्यांना फार आवडलेलं आहे आणि त्यांनी आमच्याकडून ते खरेदी पण केलेले. आणि त्यामुळे असं आम्हाला असं वाटतं की आम्हाला असं अजून परत परत असे संधी परत परत मिळावी आणि आम्हाला अजून थोडं अजून जास्त चांगला लाभ व्हावा. देवेंद्र साहेबांच्या वाढदिवसानिमित्त पण आम्ही त्यांना अत्यंत सगळ्या महिला मंडळाकडनं मी धन्यवाद करते, विजयाताईंचा धन्यवाद करते, माधुरीताईंचा पण धन्यवाद करते.
तुमचं नाव सांगा.
मी संभाजीनगर मधून रंजना गजानन इंगळे बोलत आहे.
माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस देवाभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आपण महिला आर्थिक सक्षमीकरणासाठी हे सगळे बचत गट उत्पादने महिलांचे जे आहेत वस्तू त्या विक्री प्रदर्शन इथे लावलेलं आहे. आणि या माध्यमातून महिला आर्थिक सक्षम झाल्या पाहिजे, त्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आपल्याकडनं जे करता येईल तर त्यामध्ये असंच आम्ही बसलो होतो बचत गटाचं, आम्ही एकदा संत तुकाराम नाट्यगृहामध्ये प्रदर्शन घेतलं होतं आणि तेव्हापासून महिलांची मागणी होती की ताई अजून एकदा घ्या. म्हणजे सांगायला खूप दुःखही होतं आणि आनंद होतो की आम्हाला ही जागा कमी पडली, थोडस आम्ही कमी पडलो असं आम्हाला वाटायला लागलं. एवढे बचत गट आणि एवढ्या महिला वापस गेल्या आणि खरोखर खूप चांगला प्रतिसाद या भागामध्ये मिळाला. 18, 19, 20 असं 3 दिवस हे प्रदर्शन होतं. आज याचा समारोप आहे. याचं उद्घाटन माननीय डॉक्टर भागवतजी कराड यांच्या हस्ते झालं. काल सावे साहेबांनी भेट देऊन खरेदी केली. आज समारोप आहे. तर या सगळ्या महिलांची अशीच पुन्हा पुन्हा आर्थिक सक्षमीकरणासाठी आपण काही मदत करू शकतो का याच्यावर आम्ही विचार करतोय. आणि महानगरपालिकेमध्ये आम्ही पुन्हा एकदा याची मागणी करणार आहे की बचत गटासाठी एक स्वतंत्र बाजारपेठ देण्यात यावी, जेणेकरून या बचत गटाच्या महिलांना हक्काचं ठिकाण मिळेल. कारण त्यांना असे इकडे तिकडे जाऊन स्टॉल लावणं तर हा एक नेहमीचा भाग आहे, पण एक हक्काचं ठिकाण मिळण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू असं वाटतं. आणि देवाभाऊंच्या पुढच्या वाढदिवसाच्या आधी मला असं वाटतं आम्ही हा जो संकल्प केलाय तो नक्कीच पूर्ण होईल याची आम्हाला खात्री आहे. पुन्हा एकदा देवाभाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.